mahayuti चं विधानसभेचं जागा वाटप कसं असणार याची चर्चा सुरू असताना आता भाजप मात्र सर्वाधिक 160 ते 170 जागांची तयारी करतोय. भाजपनं जर 160 जागा लढवल्या तर shinde गट आणि अजितदादांची समजूत भाजप कसा काढणार हा प्रश्न निर्माण झालाय. जागा वाटपामध्ये भाजप मोठा भाऊ ठरला तर shinde गट आणि दादा गटाची भूमिका काय असणार हाही प्रश्न आहे. दुसरीकडे शरद पवारांनी देखील विधानसभेला 225 जागा आम्ही जिंकू असा दावा केलाय. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
भारतीय जनता पक्ष कदाचित 120 130 जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ shinde आणि ajit pawar या दोन्हींच्या पक्षाला द्याव्या लागतील.
विधानसभेला भाजप किती जागा लढणार हे आता विरोधी पक्षच अधिक ठामपणे सांगू लागले. लोकसभा निवडणुकीतील पिछेहाटीनंतर काहीसा बॅकफूटवर गेलेला भाजप पुन्हा एकदा विधानसभेसाठी जोमानं तयारीला लागतोय. केंद्रीय नेतृत्वासोबतच्या चर्चेनंतर महाराष्ट्र भाजपातील सर्वच नेते मैदानात उतरून कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. एकीकडे mahayuti त जागा वाटपावरून हमरी तुमरी दिसत असताना शरद पवारांनी विधानसभेला 225 जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला, तर महाविकास आघाडीचं सरकार राज्याला मागे नेईल अशी भीती भाजपनं व्यक्त केली आहे.
ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक होईल, त्यावेळेला 288 ज्या जागा आहेत त्या 288च्या जागेमध्ये मला चित्र असं दिसतंय 225पेक्षा जास्त जागा या विरोधकांच्या येतील आणि त्यामुळं महाराष्ट्राचं राजकारण बदलायची अपेक्षा आहे. त्याची पूर्तता ही लोक करण्याच्यासाठी तयार आहोत. त्या लोकांना शक्ती देणं, त्यांना विश्वास देणं, त्यासाठी कष्ट करणं ही जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे.
लोकसभेमध्ये जनतेची दिशाभूल करून मतं घेतले. आता जनता विचारतात, ते आमच्या महिला भगिनी विचारतात आहे की खटाखट खटाखट 8,500 रुपये कुठं आहे? मागासवर्गीय जनतेला सांगितलं की संविधान बदलणार आहे मोदीजी, असं सांगितलं. जनतेच्या मनात संभ्रम निर्माण केला आणि त्यामुळं मला असं वाटतं खोटारडेपणा कधी एकदाच चालतो, वारंवार चालत नाही. महाविकास आघाडीतला मत देणं म्हणजे महाराष्ट्राला मागे नेणं आहे, mahayuti ला मत देणं म्हणजे महाराष्ट्राला पुढे नेणं आहे, हे जनतेला कळत आहे.
भाजपनं किमान 150 ते 170 जागांवर निवडणूक लढण्याची तयारी केली तर उर्वरित जागांवर shinde गट आणि दादा गटाची बोळवण केली जाऊ शकते. लोकसभेनंतर वाढलेला shinde गटाचा आत्मविश्वास आणि अजितदादा गटाची भूमिका यामुळे जागा वाटपात भाजप आपला दावा कायम ठेवून मोठ्या भावाचा रोल निभावणार की mahayuti साठी जागांबाबत तडजोड करणार हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे.
कुणाला जाईल ही चर्चा नाही, ना भाजपमध्ये आहे, ना एकनाथजीकडे आहे, ना अजित पवारजीकडे आहे. सूत्र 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 करू करू खोटारडेपणा सुरू आहे. खरं सांगतो, अजूनपर्यंत जागा वाटपावर कुठली चर्चा नाही. योग्य वेळी आमचे नेते बसतील, केंद्रीय नेतृत्व बसेल, आमचे राज्याचे 3 नेते बसतील आणि आमच्या 11 पक्षाचे काही आमचे महायुतीचे लोक बसतील आणि 100% चांगला जागा वाटप होईल आणि महाराष्ट्रात तुम्हाला चांगलं चित्र दिसेल.
लोकसभेतील निकालामुळे shinde गटाचा वाढलेला आत्मविश्वास भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतो. महायुतीत आल्यानंतरही राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांची बेरीज न झाल्यानं महायुतीला दादा गटाचा म्हणावा तसा फायदा झालेला नाही. तर दादा गटाच्या प्रवक्त्यांकडून केली जाणारी विधानं दादा गटासह भाजपसाठी अडचणीची ठरू शकतात. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेससह राष्ट्रीय समाज पक्ष, रिपाई, रयत क्रांती, जनसुराज्य पक्ष, प्रहार या सर्व घटक पक्षांना सांभाळणं भाजपसाठी आव्हानात्मक ठरणार आहे. मित्र पक्षासह आपल्या पक्षातील इच्छुक उमेदवारांना सांभाळणं, निवडणुकीतील बंडखोरी रोखणं अशा अनेक आव्हानांना भाजपला तोंड द्यावं लागणार आहे. एका बाजूला महाविकास आघाडीचा दुणावलेला आत्मविश्वास आणि दुसऱ्या बाजूला राज्यातील सामाजिक परिस्थिती अशा दोन पातळ्यांवर महायुतीला लढाई लढावी लागणार आहे. त्यातच भरीस भर म्हणून महायुतीसमोर जागा वाटपाचा मुद्दा उभा ठाकलाय. त्यामुळे मविआचं आव्हान, सामाजिक समीकरणांची बिघडलेली स्थिती आणि महायुतीतील अंतर्गत वादावर तोडगा काढून भाजप महायुतीतील आपलं महत्त्व कायम ठेवणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ओम देशमुख, pudhari news, Mumbai.